जय हिंद विद्यार्थी मित्र, मी गुणवंत गायकवाड सर, समर्थ करिअर अकॅडमी वडूज सातारा. मित्र, आपल्या समर्थ करिअर अकॅडमीमध्ये आपण जर सोमवारी डेमो घेत असतो, असाच आता या सोमवारचा देखील डेमो झालेला आहे. मागच्या आठवड्यापासून पाऊस सुरू होता, जरा डेमोला खंत पडला होता आणि आता ते आज जरा पावसाचं वातावरण असून सुद्धा आज आम्ही डेमो घेतलेला आहे. आणि अशा वातावरणात देखील मुलांचा जरा ग्राउंड अजूनही घसरत होतं, तरी देखील टाइम चांगले आलेले आहेत. आणि हा सुद्धा एक अनुभव येणं गरजेचं आहे की भरतीला गेल्यानंतर आपल्याला हवे असेल, आपल्याला पाहिजे असं ग्राउंड होत नाही. काही ठिकाणी उन्हाच होतंय, काही ठिकाणी पावसाच होतंय, काही ठिकाणी पहाटे होतंय, काही ठिकाणी दुपारच होतंय. या सर्वच वेळेनुसार आपल्याला आपली मानसिक तयारी देखील करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आज आपण पावसाचं वातावरण असून अगदी 7 वाजेपर्यंत पाऊस चालू होता, तरी देखील आता आपण ग्राउंड घेतलेला आहे आणि तरी चांगले टाइम आलेले आहेत. आता 100 मीटर गोळाफेक दोन्ही इव्हेंट चालू आहेत आणि अतिशय सुंदर पद्धतीने मुलं या ठिकाणी मार्क पाडत आहेत. आपल्याच म्हणण्यानुसार ग्राउंड होतील असं नाही, वेगवेगळ्या वातावरणात ग्राउंड देता आली पाहिजेत आणि आपल्या हक्काचे मार्क मिळवता आले पाहिजेत. यासाठीच आजचा आपण डेमो ठेवलेला होता. असाच डेमो आपला पुढच्या सोमवारी आणि इथून आपण मागेच सांगितलेलं आहे की जर सोमवारचा डेमो आपण सर्वांसाठीच मोफत आणि ओपन केलेला आहे. ज्या मुलांना भरतीची तयारी करतायत आणि डेमो द्यायचे अशा सर्वच इच्छुक मुलांनी या डेमोमध्ये सहभागी व्हा आणि आपला कॉन्फिडन्स आणि आपले मार्क हे दोन्ही चेक करून बघा की आपले जे हक्काचे मार्क आहेत ते मिळत आहेत का. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.